महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. हीच ती सिंहासनाची जागा आणि आज तो राजांचा प्रशस्त राज दरबार आहे. कल्पना करा, आपण महाराजांचा दरवर्षी राज्याभिषेक सोहळा पाहतो, जून महिन्यामध्ये पाहतो ना, सहा जूनला तो इथेच साजरा होतो. कल्पना करा, हा महाराजांचा दरबार आहे. पण ही समोरची आडवी भिंत दिसते बघा, ही भिंत ही महाराजांच्या काळातली नाहीये, ही पेशव्या काळातली भिंत आहे. ही महाराजांच्या काळात जर भिंत असती ना तर राजांना फक्त समोरची लोक दिसू शकली असती, बाजूची लोक त्यावेळी दिसू नसू शकली, म्हणून हे पेशव्या काळातली भिंत आहे. कल्पना करा, तुमच्या मागच्या बाजूला गेट ऑफ इंडिया सारखा उंच जो गेट दिसतो ना, हा नगारखाना. तुम्ही मुंबईचा गेट ऑफ इंडिया पाहिलेला आहे, मुंबईचा गेट ऑफ इंडिया पाहिलेला असेल तर यालाच बघून मुंबईचं गेट ऑफ इंडिया तयार करण्यात आले. इथे ढोल ताशे नगारे वाजले की खाली गडाचा महादरवाजा बंद केला जायचा, म्हणून याला नगारखाना म्हटलं गेलेलं आहे. पण ज्यावेळी आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा झाला ना, या सोहळ्यासाठी आपल्या राजाने काय केलेलं, या नगारखान्याच्या समोर दोन आवाढव्य हत्ती आणि दोन घोडे सजून ठेवले. त्यावेळी तो इंग्रज गडावरती पायी चढून आला. तो या नगारखान्याच्या समोर त्याला दोन घोडे आणि दोन हत्ती दिसले. तो आश्चर्यचकित झाला, जर माझी जर एवढी येताळी दमछाक झाली मग आपल्या महाराजांनी गडावरती हत्ती कसे आणले? तर तुम्ही एक कल्पना करा, आपले राजे खूप हुशार होते. आपल्या महाराजांनी काय केले, गडावरती जे हत्ती आणले ना, छोटी पिल्ल आणली, त्यांना गडावरती मोठी केली. हत्ती कधी आणले, ज्यावेळी गडाचं बांधकाम चालू केलं ना त्याच्या अगोदरच गडावरती हत्ती आणून ठेवले. म्हणजे याला म्हणतात महाराजांची दूरदृष्टी. म्हणून मी तुम्हाला सांगतो, लहानापासून मोठं करतो तर मोठ्या पण लहान करता येत नाही. हे आपण छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकलं पाहिजे. कल्पना करा, तुमच्या मागच्या बाजूला एक दगड दिसतो बघा दरबारामध्ये. बरेचसे लोक आम्हाला प्रश्न विचारतात, हा महाराजांचा मेन दरबार आहे आणि दरबारामध्ये तर या दगड असा का ठेवला? तर बऱ्याचशा तज्ञांची मत आहे याच दगडावरती रायगडाचं भूमिपूजन झालेलं आहे, म्हणून हा खडक किंवा दगड असाच ठेवण्यात आलेला आहे. कल्पना करा, ते महाराजांच्या पायामध्ये जोडे आहेत, पायामध्ये जोडे आहेत म्हणून ही मूर्ती या ठिकाणी बसवण्यात आलेली, पहिली चूक आहे. आणि आपण बघा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती, पण हे छत्र पाहिजे होते, छत्र नव्हतं. मग हे छत्र आत्ता बसवले दोन हजार बाराला साताऱ्याचे उदयराजे भोसले आणि भिडे गुरुजींच्या मार्फत बसवले. कल्पना करा. पण या मूर्तीच्या समोरचं हे संपूर्ण मैदान पाहिलं, हे होळीचं मैदान आहे. मार्च महिन्यामध्ये आपण होळीचा सण साजरा करतो, तशी राजांच्या काळात पूर्वी ते होळी पेटली जायची. राजे काय करायचे, पेटक्या होळीमध्ये नारळ टाकायचे. जो कोणी माणूस किंवा जो कोणी बहादूर या पेटक्या होळीतून नारळ काढेल त्याला सोन्याचा कडा आणि मानाचा घोडा महाराज या मैदानावरती बक्षीस द्यायचे. म्हणून या मैदानाला होळीचं मैदान म्हटलं गेलेलं आहे. सर इथे आजही होळी पेटली जाते, पण आता काठीने नारळ काढतात, पूर्वी हाताने काढायचे, ते म्हणजे संभाजी महाराज. म्हणून संभाजी महाराजांना शेर शिवा का छावा म्हटलं गेलेलं आहे. कल्पना करा. समोर धुक्यात आडवी भिंत दिसते बघा, ही पूर्वीची बाजारपेठ आहे. त्या बाजारपेठची लांबी पाहिलीत आठशे फूट लांबी आहे, चाळीस फूट रुंदी आहे आणि त्याची हाईट आहे घोड्याची. ही घोड्याची हाईटची मध्ये जाल महादेवाचं मंदिर लागेल. असं का गडावती काळाच्या काळात मोगल लोक आले तर त्यांनी त्याचा लांबून नमस्कार करावा.
म्हणून त्याचा आकार मस्जिद सारखा ठेवला त्यांनी. ते मस्जिद नाही आहे, ते महादेवाचं शंकराचं मंदिर आहे, कल्पना करा. पण मंदिराच्या तिथे गेलात ना, जसा आता आपण पाठीमागे नगारखाना पाहिला तसा तिथे एक नगारखाना आहे. त्या नगारखान्याच्या पायरीवरती एक नाव लिहिलंय, सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. ज्याने गड बांधला त्यांच्या नावाची पाटी आहे. ज्यावेळी या गडाची बांधकामं पूर्ण झाली, आपल्या राजाने काय केलं, हिरोजींना विचारलं की हिरोजी तुम्ही या गडाचे बांधकाम प्रमुख आहात, तुम्हाला बक्षीस काय पाहिजे? सोने नाणी जागीरदारी दहा गावची वतनदारी. हिरोजी म्हटले महाराज आम्हाला बक्षीस काही नको. राजे जेव्हा तुम्ही जगदीश्वराला जाल आणि जगदीश्वराच्या साक्षीने राजे ज्या दगडावरती तुमच्या उजव्या पावलाचा धूल पडेल त्या ठिकाणी माझ्या स्वतःच्या नावाची पाटी लावायची. सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. राजे इकडे सुरतच्या मोहिमेला गेले, इथे किल्ला बांधायला पैसा कमी पडला. आर्किटेक्चरने काय केलं, स्वतःचा वाडा इस्टेट प्रॉपर्टीतून एक किल्ला बांधला. मग त्या आर्किटेक्चरच्या नावाची पाटी त्याने नगारखान्यावरती लावली असती, पायी येताना गडाचं महाद्वार तेथे लावली असती. राजे शंकराचे भक्त होते म्हणून त्या आर्किटेक्चरच्या नावाची पाटी त्या ठिकाणी बसवली, कल्पना करा. जसा मग आता मी तुम्हाला सांगितलं महाराजांचा मृत्यू त्यांच्या राजवाड्यात झाला, मग समाधी एक किलोमीटर दूरवरती का बांधली? कारण तुम्ही एक कल्पना करा, शिवाजी महाराज हे शंकराचे भक्त होते म्हणून महाराजांची समाधी एवढ्या दूरवरती बांधण्यात आलेली आहे. मंदिर बाजारपेठच्या शेवटच्या कोपऱ्यावरती गेलात टकमक टोक कडेलोट पॉईंट, पण आपल्या महाराजांनी कधी कुणाला कडेलोट पॉईंट वापर केला नाही. ही राजांची त्या काळातली फक्त भीती आहे. त्याचा जो कडेलोट पॉईंट आहे ना तो संभाजी महाराज आणि पेशवे लोक यांनी कडेलोट पॉईंट वापर केलेला आहे. त्याला सर येथे माझी महत्वाची माहिती संपलेली आहे, पण माझ्या प्रत्येक ग्रुपला शेवटला जाताना आम्ही दोन तीन शेर म्हणून दाखवतो. पहिला शेर असा आहे की घासल्याशिवाय धार नाही या तलवारीच्या पातीला आणि या मराठ्यांशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला. अंधाराला घाबरत नाही आभाळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही मराठ्यांची जात आहे. काशी उनकी कला जाती मथुरा में मस्जिद बसती, अगर शिवराय न होते तो सबकी सुन्नत होती. सर येथे माझी महत्वाची माहिती संपलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव. हर हर महादेव. जय भवानी. जय शिवाजी.
आता तुम्ही काय करा, चपला पुढं करा.